Warriors, Challengers, Super Kings, Indians, Sunrisers, Super Giants, Titans, Royals, Chargers, Blasters आणि पॅन्थर्स हे आपण 11 नावं काढल्यात. त्यातनं तुम्हाला कुठलं नाव चॉईस करायचं ते करा आणि तुमचं संघाचं नाव काय द्यायचं ते पुढे द्यायचं. समजा आता सुपर किंग्स आहेत, बरं कोणाला बाह्याला नाव द्यायचं बाह्या सुपर किंग्स, असं तुम्ही तुमचं सिंगल नाव कोणतंही पुढे द्या आणि ते तुम्ही चालू करा.
आणि याला ऍड करा.
हा, वॉरियर्स.
म्हणजे
ऐका की ग्रुपला टाकतो.
आपल्याला कंपल्सरी 2 कॅमेरे, ते आपण 2 कॅमेरे आपण ठेवणारच आहे, ते आपलं आधीच बोलणं झालंय.
ऐका जरा सगळे.
आणि त्यांनी सांगितलं दुसरा पंच, पंच हे लोणंदमधले नाहीत, पुण्याचे आपण क्वालिफाईड अंपायर जे त्यांनी त्या अंपायरच्या परीक्षा दिल्यात असे आपण पंच बोलवले.
पंच
भैया काकडे म्हणून अंपायर आहेत आणि आणखीन एक त्यांच्याबरोबर येतील. आपल्या लोणंदचे अंपायर थांबणार नाहीत, फक्त एखादी मॅचसाठी त्यांना जेवणासाठी एखाद्या मॅचसाठी आपला कोणीतरी अंपायर थांबू शकतो.
तेव्हा तो लेग साईडला असेल, जो मेन अंपायर जो असतो खाली तो तोच असेल.
हा, लेग साईडला असेल रिप्लेसमेंट ते बी, हा तोच असेल.
सांगा.
हा, प्रत्येकाला एक रिव्ह्यू मिळेल, तो गेला की परत मागायचा नाही.
तो गेला की गेला. हा, ते अंपायरच्या ह्याच्यावर मग.
दोन्ही इनिंगला
हा, दोन्ही इनिंगला एक एक सिंगल तुम्हाला. हा, एका मॅचला 2 रिव्ह्यू, म्हणजे बॅटिंगला एक आणि बॉलिंगला एक. तुम्ही तो वाईडला घालवला तरी घालवला, परत तो मिळणार नाही.
आणि त्यानंतर जो
एकदा अंपायर निर्णय दिला तो मान्य करावा लागेल.
नाही, चेंज झाला की तो आहे तसा लाईव्ह राहणार.
हा, ते चालू राहणार तुम्हाला.
त्या मॅचला, एका मॅचला फक्त एक.
अरे पण रिव्ह्यू सक्सेस झाला तर आहे तसा राहणार.
येस.
सगळे गोळा झाले होते, त्यातून प्रेरणा घेऊन ही आपण संकल्पना नवीन काढली. ह्याच्या आधी ही म्हणजे हे स्पर्धा लोणंदमध्ये झालेली नव्हती, हे आपण आपल्या खेळाडूंसाठी घेतोय. आता ऑप्शनचे नियम जे सगळ्या ह्यांना मान्य पाहिजेत. जे संघ मालक संघामध्ये खेळणार आहेत त्यांचे आपण कंपल्सरी 100 पॉईंट काढून घेणार आहे. जे संघ मालक खेळणार आहे त्यांचे, म्हणजे तुमचे 300 पॉईंट ऑलरेडी वजा झालेत आयकॉन को आयकॉन घेऊन, आणि संघात खेळणार असेल तर 100 पॉईंट मायनस करून तुम्हाला संघात खेळावं लागेल. मग ते 2 संघ मालक त्यात आपण ते ग्राह्य धरले जाणार. त्याच्यापेक्षा तिसरा संघ नायक जर तुम्हाला घ्यायचा असेल, तिसरा तुमचा प्लेअर कुठला संघ म्हणजे हे असेल तुमचा सहकारी, तर त्याला तुम्हाला ऑप्शनमधून घ्यावा लागेल. आता हेच आहे फक्त एकाच टीमचा प्रॉब्लेम येणार आहे की सारंगदादांच्या टीमचा. मला वाटतं सारंगदादांनी टीम घेतली, तिघामध्ये घेतली त्यांनी, तर ते त्यांचं ओंकार गोडके, सारंग आणि गोट्या या तिघांचा प्रॉब्लेम येणार. तर गोट्याला त्यांनी त्यांचे 2 कुठले प्लेअर घ्यावे आणि तिसरा प्लेअर त्यांनी ऑप्शनमधून घ्यावा आणि त्यांना सहकार्य असं करावं की त्याच्यावरती कोणी बोलू लावू नये. म्हणजे आमचं हे सांगतोय आम्ही फक्त, कारण त्यांचा तो संघ त्यांनी विकत घेतलाय. दुसऱ्या प्लेअरचं प्रत्येक आपण 2 ऑप्शन ज्यावेळेस सुरू करणार आहे, समजा तो ऑप्शनच्या बाहेर आपला ऋषी काटकर राहिला, ऋषी काटकरचा आपण ऑप्शन को प्लेअरला आणि आयकॉनला नाव नाही, तर तो जर पॉईंट 200 प्लेअरला गेला म्हणजे आपली बोली 50 पॉईंटपासून सुरू होणार, पैसे नाहीत पॉईंट 50 पॉईंटपासून 55, 60, 65 अशी बोली 200 पर्यंत गेली की 200ला आपण बोली थांबवणार. 200ला बोली थांबली ज्यांना ज्यांना त्यांना तो संघात पाहिजे त्यांनी हात वरती करायचा. त्या 4 संघांच्या 5 संघांच्या चिठ्ठ्या टाकल्या जाणार आणि ज्याची चिठ्ठी निघल त्या संघाला तो प्लेअर दिला जाईल. आणि त्याच्या पुढे जाऊन ज्याची चिठ्ठी निघली त्याला त्या 4 जणांचा नंबर असतो, पण त्याला परत 200 पॉईंटसाठी बोलता येणार नाही, 190 पर्यंतच ते बोलणार. कारण काय होईल, समजा माझं नशीब चांगलं आहे, मी ऑप्शनमध्ये बोललो 200 पॉईंटला, मी 3 चिठ्ठ्या माझ्याच नावाने आल्या, माझ्याकडे सगळे प्लेअर येतील. जोपर्यंत त्यानं एक प्लेअर घेतलाय आणि बाकीच्यांचा नंबर होत नाही तोपर्यंत त्यानं त्याला IPLच्या आधारावरती धर्तीवरती आपण घेतलेली आहे. ह्या तो फक्त गावातील आपल्या शहरातीलच प्लेअर खेळणार आहे, त्यातला बाहेरचा प्लेअर खेळणार नाही. दुसरं, जे आपले संघ मालक आहेत ज्यांना आपण पहिल्यांदा फोन केला त्यांनी लगेच तत्परता दाखवली आणि आम्हाला नाव सांगितले, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. असेच इथून पुढे क्रिकेटसाठी सगळ्यांचं सहकार्य राहू द्या. आता मी संघ मालक सांगतोय: विशाल कुर्णे सावंत बिर्याणीज, आकाश ठोंबरे रविभाऊ युवा मंच, ओंकार कर्णवर आणि हर्षवर्धन शेळके भैया, रोहित भैया शेळके, सारंग जाधव, ओंकार गोडके मित्रपरिवार, निलेश शेळके, शुभम खरात, भैया कुर्णे. हे 8 संघ मालक आपल्याकडे आत्ता आहेत. ह्या 8 संघ मालकांसाठी आपण आत्ता 8 आयकॉन आणि 8 को प्लेअर म्हणजे गावातील खेळणारे 16 खेळाडू हे आपण प्रत्येक 2 संघांना आत्ता आपण देतोय. ह्यानंतर जे फॉर्म येणार आहेत आपल्याकडे त्याचा आपण ऑप्शन घेणार आहे. ऑप्शनमध्ये संघाला 1500 पॉईंट दिले जाणार. 1500 पॉईंटमधले आपण दिलेले आयकॉनचे आणि 100 पॉईंट को आयकॉनचे असे मायनस होणार आणि राहिलेल्या 1200 पॉईंटमध्ये तुम्हाला राहिलेले 13 प्लेअर कंपल्सरी घ्यायचे. त्यात कोणतीही म्हणजे 15 प्लेअर घेतल्याशिवाय तुम्हाला टीम तुमची पूर्ण होणार नाही, कोणत्याही कारणास्तव ती टीम ग्राह्य धरली जाणार नाही. त्याच्या पुढे जाऊन आणखीन सांगतो, ऑप्शन आपलं ची तारीख 8 ते 9 ह्या 2 दिवसामध्ये कोणत्या तरी एका दिवसामध्ये ऑप्शन तारीख होईल. स्पर्धेची वेळ आता तुम्ही शेती सकाळ शेवट उचलायची, जो राहील को संघ मालक ते तुम्ही घ्यायची. आता पहिलं नाव विशाल कुर्णे, तो आत्ता इथं नाहीये, तो बेंगलोरला गेलाय, त्याची चिठ्ठी अक्षयने उचलावी.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.